ओम भगवते वासुदेवाय तर आपण श्रीमद भागवत महापुराण पाहत आहोत आणि त्यातील आपला अकरावा स्कंद अकराव्या स्कंदातील अध्याय तेरा तेराव्या अध्यायामध्ये आपण हंसरूपाने सनक इत्यादींना दिलेल्या उपदेशाचे वर्णन पाहणार आहोत भगवान श्रीकृष्ण म्हणतात सत्व रज आणि तम हे तीन गुण बुद्धीचे गुण आहेत आत्म्याचे नव्हेत सत्वगुणाने रज आणि तमाचा नाश करावा नंतर शुद्ध सत्वाने वृत्तीरूप सत्व गुणाचाही त्याग करावा माणसाचा सत्वगुण वाढला असता माझ्या भक्तिरूप धर्मांची वाढ होते सात्विक पदार्थांचे सेवन केले असता सत्वगुण वाढतो आणि त्यामुळे धर्माकडे प्रवृत्ती होते सत्वगुणाची वाढ हाच श्रेष्ठ धर्म होय कारण तो रज आणि तम यांचा नाश करतो रज आणि तम नष्ट झाले असता त्यांच्यामुळे उत्पन्न होणारा अधर्मसुद्धा ताबडतोब नष्ट होतो शास्त्र पाणी प्र प्रजा देश काळ कर्म जन्म ध्यान मंत्र आणि संस्कार ही दहा गुणांच्या वाढीची कारणे आहेत श्रेष्ठ लोक ज्यांची प्रशंसा करतात ते सात्विक समजावेत ज्यांची उपेक्षा करतात ते राजस आणि ज्यांची निंदा करतात ते तामस समजावेत माणसाने सत्वगुणांच्या वृद्धीसाठी सात्विक पदार्थाचे पदार्थात पदार्थाचे सेवन करावे त्यामुळे धर्म वाढून ज्ञान उत्पन्न होईल आणि ज्ञानामुळे आत्मसाक्षात्कार होऊन सर्व प्रकारचे संशय नाहीसे होतील बांबूंच्या एकमेकावर घासण्याने उत्पन्न झालेल्या अग्नी जसा बांबूचे वन जाळून स्वतः शांत होतो त्याचप्रमाणे गुणांच्या मिश्रणाने उत्पन्न झालेले देहसत्व गुणापासून उत्पन्न झालेल्या ज्ञानाग्नीने भस्म होतात उद्धवाने विचारले भगवान साधारणत सर्व सर्वच माणसांना हे माहीत आहे की विषय हे संकटाचे घर आहे तरी सुद्धा ती माणसे कुत्री गाडवे किंवा बोकडांप्रमाणे ते विषय का भोगतात श्रीकृष्ण म्हणाले अज्ञानी माणसाच्या मनामध्ये देहाविषयी मी अशी खोटी कल्पना उत्पन्न होते तेव्हा त्याच्या सत्वगुण प्रधान मनात घोर रजोगुण उत्पन्न होतो रजोगुणाने घेरलेले मन अनेक प्रकारचे संकल्प विकल्प करू लागते नंतर त्या त्याच त्याच विषयांचे चिंतन केल्यामुळे त्याच्याविषयी असह्य अशी कामना उत्पन्न होते त्या कामनांच्या अधीन झालेला व मन ताब्यात नसलेल्या मनुष्य कळून सवरून परिणामी दुःखदायक काही अशी ही कामे करतो कारण तो रजगुणाच्या आवेगाने अतिशय मोहित झालेला असतो रजगुण तमोगुणांनी ज्ञानी माणसाची सुद्धा बुद्धीविषयांकडे धाव घेते परंतु तो सावधगिरी बाळगून मन एकाग्र करून विषय दोषयुक्त आहेत हे जाणून त्यामध्ये आसक्त होत नाही म्हणून सावध साधकाने त्रिकाळ सावधपणे उत्साहपूर्वक हो आसन व प्राण यावर विजय मिळवून क्रमाक्रमाने मन वारंवार माझ्या ठिकाणी लावावे सर्व विषयांपासून मला बाजूला करून ते प्रत्यक्ष माझ्या स्थिर करावे माझे शिष्य असणाऱ्या सनकादिकांनी योगाचे हेच स्वरूप सांगितले आहे उद्धवाने विचारले हे विचार केशवा हा योग आपण सनकाधिकांना ज्यावेळी ज्या रूपाने उद्देशिला होता ते रूप मी जाणून घेऊ इच्छितो श्री भगवान म्हणाले ब्रह्मदेवाचे मानसपुत्र सनकादिकांनी एकदा आपल्या वडिलांना योगाची सूक्ष्म आणि अंतिम मर्यादा विचारली होती सनकादिकांनी विचकादिकांनी विचारले तात हे चित्त स्वभावातच विषयांच्या ठिकाणी असक्त राहते आणि ते विषय वासन वासना वासनारूपाने चित्तात राहतात तर मग या संसारसागरातून तरुण जाऊ इच्छिणाऱ्या मुमुक्षुने त्यांना एकमेकांपासून दूर कसे ठेवावे भगवान श्रीकृष्ण म्हणाले भूतांना उत्पन्न करणाऱ्या श्रेष्ठ स्वयंभू ब्रह्मदेवाला सनक इत्यादींनी असा प्रश्न केला होता परंतु त्याची बुद्धी कर्मांच्या ठिकाणी असक्त असल्याकारणाने पुष्कळ विचार करूनही त्याला प्रश्नाचा आशय कळला नाही प्रश्नाचे उत्तर समजून घेण्यासाठी ब्रह्मदेवाने माझे स्मरण केले तेव्हा मी हं त्या त्याच्या समोर प्रकट झालो तेव्हा मला पाहून सनकाधिक ब्रह्मदेवाला पुढे करून माझ्याजवळ आले त्यांनी मला प्रणाम केला आणि विचारले की आपण कोण आहात हे उद्धव तत्त्व जाणून घेण्यासाठीच आलेल्या मुलींनी असा मला असे विचारले तेव्हा मी त्यांना जे सांगितले ते एक हे विप्रवर जर आत्म्याबद्दल आपला हा प्रश्न असेल तर आत्मारूप वस्तू एकच आहे मग तुमचा हा प्रश्न कसा योग्य आहे बरे उत्तर देण्यासाठी जर मी बोलू लागलो तर निर्विशेष आत्मेविषयी कशाचा आधार घेऊन बोलू वास्तविक पंचमहाभूतात्मक तत्त्वे तत्वे सर्व प्राण्यांमध्ये सारखीच आहेत म्हणून आपण कोण हा आपला प्रश्न म्हणजे शब्द फक्त शब्द आहेत तत् तत्व त्याला काहीही अर्थ नाही मनाने दृष्टीने किंवा अन्य इंद्रियांनी जे काही घेतले जाते ते सर्व मीच आहे माझ्याविषयी दुसरे काहीच नाही हे तुम्ही निश्चित समजा हे पुत्रांनो चित्त विषयाकार होते आणि विषय चित्तात व वासना रूपाने राहतात परंतु विषय आणि चित्त हे दोन्ही माझेच स्वरूप असणाऱ्या जीवांचे देह आहेत नेहमी विषयांचेच सेवन करीत राहिल्याने चित्त त्या विषयांमध्ये प्रवेश करते आणि हे विषय चित्तातून निर्माण होतात म्हणून साधकाने मद्रूप होऊन या दोन्हीचाही त्याग करावा जागृती स्वप्न आणि सुषुप्ती या क्रमाने सात्विक आणि तामस गुणांपासून बनलेल्या बुद्धीच्या वृत्ती आहेत जीव या सर्वाचा साक्षी आहे असा शास्त्रांचा सिद्धांत आहे ज्या आरती हे बुद्धीमुळे उत्पन्न झालेले बंधन आपल्याला तिन्ही अवस्थात टाकून बांधून टाकते म्हणून साधकाने तुरीय अवस्थान स्वरूप माझ्यामध्ये राहून बुद्धीचे बंधन तोडावे त्यामुळे विषय व चित्त या दोन्हींचाही परस्पर संबंध तुटतो मी माझे या अहंकारानेच बंधन निर्माण होते त्याच्यामुळेच आत्म्याच्या वास्तविक सचितानंद स्वरूप रूपाचा लोप होतो म्हणून हे जाणणारे जाणणाऱ्याने विरक्त होऊन विषयांची चिंता सोडून तुरीय अवस्थेतच असावे मनुष्य जोपर्यंत या अनेकत्वाचा भ्रम युक्ती युक्तीने नाहीसा करीत नाही तोपर्यंत तो, तो जागृत असूनही अज्ञान झोपलेलाच समजावा ज्याचे हे जाणेपण जागेपण स्वप्नातल्या जागेपणासारखेच मित्या होय वास्तविक या विश्वात आत्म्या व्यतिरिक्त अन्य कोणतीही देहाधिक वस्तू सत्य नाही म्हणून स्वप्न पाहणाऱ्याच्या सर्व क्रिया जशा खोट्या असतात त्याप्रमाणे अज्ञानी माणसाचे सुद्धा खोट्या देहांच्या आश्रयाने असणारे वर्णाश्रमधर्म त्यामुळे असणाऱ्या स्वर्गादी गती आणि त्यांना कारण असणारी कर्मे कर्मे हे सर्व खोटेच आहे जो बाल्य तारुण्य इत्यादी अवस्थांच्या रूपाने वारंवार वार बदलणाऱ्या देहादी पदार्थांना आपल्या इंद्रियांनी जागृत अवस्थेत उपभोगतो तोच स्वप्ना स्वप्नावस्थेत त्यांच्या त्यांसारख्याच वासनामय पदार्थांचा मनाने उपभोग घेतो आणि गाढ निद्रेच्या वेळी तोच सर्व विषय आव, आवरून ठेवतो अशा प्रकारे या तीनही अवस्थांचा अनुभव घेणारा साक्षी इंद्रियांचा स्वामी चेतन चेतन आत्मा एकच आहे ज्याने स्वप्न पाहिलं तो गाढ झोपला होता तोच मी जागा आहे या प्रत, प्रत्यभिज्ञेवरून आत्म्याची एकता सिद्ध होते मनाच्या या तीन अवस्था गुणांमुळे झाल्या असून हे माझ्या पगडा असलेल्या मायेमुळेच माझ्यामध्ये कल्पलेल्या केलेल्या आहेत असा निश्चय करा नंतर सगळ्या संशया संशयांचा आधार असलेल्या अहंकाराला अनुमान प्रमाण व संतांचे उपदेश यापासून उत्पन्न झालेल्या तीक्ष्ण ज्ञानरूपी खडंगाने छिन्न विछिन्न करा व आपल्याच हृदयात स्थिर असलेल्या माझे परमात्म्याचे भजन करा हे जग हा मनाचाच खेळ आहे भास आहे चक्रासारखे हे अतिशय चंचल आहे हे दिसणारे असल्यामुळे नाशवंत आहे या दृष्टीने याच्याकडे पाहावे विज्ञान म्हणजे एक परमात्मा माच जणू अनेक रूपांनी प्रकाशित झाल्यासारखा दिसतो गुणांचे कार्य म्हणून जो हातीन प्रकारचा भेद दिसतो ती त्याची माया असल्यामुळे स्वप्नांप्रमाणे खोटी आहे म्हणूनच साधकाने हे जग नजरे आड करून सर्व इच्छा सोडून काहीही न करता स्वस्थ राहावे आणि आत्मनंद आत्मानंद मग्न असावे व्यवहारासाठी कधी काही दिसले तरी हे खरे नाही असा निश्चय करून ते तोडून दिले सोडून दिलेले आपल्या असल्यामुळे भ्रम निर्माण होणार नाही शरीर असेपर्यंत फक्त स्मरणरूप स्मरणरूप संस्कार राहील मधिरे बुंद झालेल्या माणसाला आपल्या अंगावरील वस्त्राची शुद्ध असत नाही त्याप्रमाणे आत्मज्ञान झालेल्या शुद्धाला हा नश्वर देह बसला आहे की उभा आहे देव यो देवया दैवयोगाने तो कोठे गेला की आला आहे हेही माहीत नसते प्राणांसह देहसुद्धा प्रारब्धाच्या अधीन असल्या कारणाने जोपर्यंत तो प्राप्त करून देणारे कर्मशिल्लक आहे तोपर्यंत तो, तो पडण्याची वाट पाहत असतो समाधीमध्ये स्थिर असलेल्या आत्मसाक्षात्कारे प्रपंचासह या देहां देहाचा पुन्हा स्वीकार करीत नाही स्वप्नातून जागा झालेला जसा स्वप्नातील गोष्टींचा विचार स्वीकार करीत नाही तसाच हे ऋषींनो सांख्य आणि योग या शास्त्रांमध्ये जे गुप्त ज्ञान सांगितले आहे तेच मी तुम्हाला सांगितले मी यज्ञ स्वरूप भगवान स्वतःच तुम्हाला तत्वज्ञानाचा उपदेश करण्यासाठी हंश आलो आहे असे समजा हे श्रेष्ठ ब्राह्मणांनो योग सांख्य सत्य ऊत तेज स्त्री कीर्ती आणि इंद्रिय निग्रह या सर्वांचे आश्रयस्थान मीच आहे समता अनासक्ती इत्यादी जे अविनाशी गुण आहेत ते सर्व निर्गुण निरपेक्ष सर्वांचा सुरदय सर्वांचा प्रिय आत्मा अशा माझ्या ठिकाणी सदैव वास करतात या माझ्या उपदेशाने सनकादी मुनींचा संदेह दूर झाला तेव्हा माझी पूजा करून अत्यंत भक्तिभावाने ते माझी स्तुती करू लागले त्या श्रेष्ठ ऋषींनी माझी यथासांग पूजा करून स्तुती केली नंतर ब्रह्मदेवांच्या देखतच मी आपल्या धामाकडे निघून गेलो अध्याय तेरावा समाप्त